Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
आपल्या सगळ्यांचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना मी मानाचा मुजरा करतो आणि आज छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा आणि म्युझियम या लोकार्पण सोहळ्याला उपस्थित श्रीमंत खासदार श्रीमंत शाहू महाराज छत्रपती, या जिल्ह्याचे पालकमंत्री, आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर, खासदार धैर्यशील माने, माजी खासदार संजय मंडलिक, आमदार चंद्रदीप नरके, आमदार अशोकराव माने, माजी आमदार सुजित मिणचेकर, आमदार किसनराव वानखेडे, रवींद्र माने, मुरलीधर जाधव, गोकुळचे संचालक आणि त्याचबरोबर या कार्यक्रमाचे सूत्रधार संजय पाटील यड्रावकर आणि सर्व मान्यवर जिल्हाधिकारी आहेत, सीओ आहेत, सगळे आहेत आणि ज्यांच्या संकल्पनेतून हे भव्य दिव्य असं छत्रपती शिवाजी महाराजांचा मोठा अश्वारूढ पुतळा उभा राहिला, ते तुमच्या सगळ्यांचे लोकप्रिय आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांचं मी मनापासून अभिनंदन करतो आणि त्यांना वाढदिवसाच्या मी लाख लाख शुभेच्छा देतो. आजचा दिवस सगळ्यांच्या जीवनामधला, या जयसिंगपूरच्या तमाम शिवभक्तांच्या आयुष्यातला आनंदाचा आणि सोनेरी अक्षराने लिहून ठेवण्यासारखा दिवस आहे. एक भव्य दिव्य असा अश्वारूढ पुतळा इथं उभा राहिला आहे आणि महान शासक, प्रशासक, कुशल योद्धा शिवरायांचा हा अश्वारूढ पुतळा उभा राहतोय. राजश्री छत्रपती शाहू महाराज यांनी स्थापन केलेल्या जयसिंगपूरमध्ये होतोय. राजश्री शाहू महाराजांना देखील मी अभिवादन करतो. खरं म्हणजे जयसिंगपूर येथे उभारण्यात आलेल्या अश्वारूढ छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं लोकार्पण म्हणजे खऱ्या अर्थाने आज जयसिंगपूरकरांच्या किंबहुना या भागात संपूर्ण जयसिंगपूरमधल्या शिवभक्तांची आज दिवाळी आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही.
आणि खऱ्या अर्थाने या ठिकाणी हा क्षण एक पुतळ्याचं अनावरण नाही, तर स्वराज्याच्या ज्योतीचा, शौर्याचा, स्वाभिमानाचा महान उत्सव आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि म्हणून किती संकट येऊ द्या तरी धैर्याने, शौर्याने, बुद्धिमत्तेने विजय मिळवता येतो. ही प्रेरणा आणि ऊर्जा या छत्रपती शिवाजी महाराजांकडे पाहिल्यानंतर आपल्या प्रत्येकाला आणि भावी पिढीला मिळणार आहे. आणि या ठिकाणी खऱ्या अर्थाने छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास मला आपल्याला सांगण्याची आवश्यकता नाही. खऱ्या अर्थाने रयतेच्या भाजीच्या देठालाही हात लागता कामा नये अशा प्रकारचा कारभार छत्रपती शिवाजी महाराजांनी केला. छत्रपती शिवाजी महाराजांनी या महाराष्ट्रात गडकोट किल्ले उभे राहिले आणि गडकोट किल्ले उभे केले. त्या गडकोट किल्ल्यावर कशा तोफा नेल्या असतील, त्या गडकोट किल्ल्यावर कसं पिण्याचं पाणी, बाजारपेठा, काय काय सगळं हे जे काय आर्किटेक्चर, इंजिनिअरिंग जे अतिशय छत्रपती शिवाजी महाराजांची दूरदृष्टी या सगळ्यांमधून आपल्याला पाहायला मिळते. आणि खऱ्या अर्थाने आज छत्रपती शिवाजी महाराजांची कीर्ती फक्त महाराष्ट्रात नाही तर देशभरात दुमदुमती आहे. मला आठवतंय की आपण छत्रपती शिवाजी महाराजांचे गडकोट किल्ल्यांचं संवर्धन करतोय, पुरातन मंदिरांचं संवर्धन करतोय आणि छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती देखील आग्र्यामध्ये देखील आपण साजरी करायला लागलोय. हे शिवाजी महाराजांचं खऱ्या अर्थाने एक शौर्याचं प्रतीक आहे. आणि फक्त छत्रपती शिवाजी महाराज महाराष्ट्राचं आराध्य दैवत नाही तर हिंदवी स्वराज्य संस्थापक म्हणून त्यांचा नाव लौकिक आहे. मला आठवतं, मी मुख्यमंत्री होतो त्यावेळेस काश्मीरमध्ये कुपवाडा या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा भारत आणि पाकिस्तानच्या सीमेवर उभा केला जवानांनी. मराठी लाईट इन्फंट्री त्या जवानांनी लष्कराच्या उभा केला आणि मला त्याला उद्घाटनाला बोलवलं होतं. मी तो पुतळा पाहिला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या हातातली तलवार, त्या तलवारीचं टोक पाकिस्तानकडे होतं. याच्यातून खऱ्या अर्थाने पाकिस्तान या हिंदुस्थानकडे डोळे वटारून बघण्याची हिंमत करू नये ही संकल्पना त्या जवानांनी त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्यातून केली होती. अनेक कामं मी पाहिली त्याच्यामध्ये, म्हणजे जयसिंगपूरमध्ये आता स्टेडियम झालं, ऑडिटोरियम झालं, नाट्यगृह झालं, स्विमिंग पूल झालं, या ठिकाणी ड्रेनेज सिस्टीम झाली, 24/7 पाणी झालं. आता आनंद दिघे साहेबांच्या नावाचं पॅव्हिलियन करतायत. लंडन मधलं कुठलं ते लॉर्ड्स पॅव्हिलियनचा प्रतिकृती इकडं आणताय. हे सगळं तुम्ही करताय, पण सगळ्यात मोठं काम जर तुम्ही काय केलं असेल तर हे आज छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा आणि हे म्युझियम आपण केलं. UPSC MPSC च्या विद्यार्थ्यांचा आता मगाशी आपण त्यांचा सत्कार केला, अभिमान वाटतो आपल्याला. आज ही आपली मुलं IAS IPS होत आहे आणि त्यासाठी तुम्ही त्याची तजवीज केली. वरती छत्रपती शिवाजी महाराज मुलं येतील, नतमस्तक होतील, प्रेरणा घेतील, ऊर्जा घेतील आणि या राज्याची सेवा, या देशाची सेवा करतील. खऱ्या अर्थाने ही देशभक्ती, राष्ट्रभक्ती नसा नसात या तरुणांच्या भिनली पाहिजे हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून तुम्ही हे मोठं भव्य दिव्य काम केलेलं आहे. आणि म्हणून आज तुम्ही या जयसिंगपूरमधून अपक्ष म्हणून प्रत्येक वेळेला निवडून येता, हे काही साधं सोपं काम नाही आहे. आणि म्हणून या जनतेला, या मतदारांना मी धन्यवाद देतो. तुम्ही निवडून दिलेला एक आदर्श आमदार या जयसिंगपूरचा विकास करतो आहे. 2000 कोटी रुपये आपल्या या विकासाला मी मुख्यमंत्री असताना आपल्याला दिले. मला वाटतं मी मुख्यमंत्री असताना खूप लोकांना, खूप म्हणजे विकास प्रकल्पांना पैसे दिले. माझं शाहू महाराज असं आहे, दिलेलं या हाताचं या हातालाही कळत नाही, मी कळून देतही नाही, कारण शेवटी हे विकासाचे पैसे आहेत, हे जनतेचे पैसे आहेत, हे सर्वसामान्य लोकांच्या कामी आले पाहिजे. मी मुख्यमंत्री असताना मला आठवत आहे, मुख्यमंत्री सहायता निधीमधून मला आठवत आहे, मला आलेला कुठला माणूस, प्रत्येक माणूस मुख्यमंत्री सहायता निधी असेल पत्र, हे माझ्या सहकाऱ्यांना माहीत आहे. मी तात्काळ सही करायचो. मग मी ऑफिसमध्ये असेन, घरात असेन, कार्यालयात असेन, कार्यक्रमात असेन, गाडीत असेन किंवा रस्त्यावर गर्दीमध्ये असेन, तिथं देखील मी सही केलेली आहे. जगाच्या पाठीवर एखाद्याच्या पाठीवर सही करणारा पहिला मुख्यमंत्री असेल, कारण गर्दीमध्ये त्याच्या लेटरवर सही करायची आहे तर त्यांनीच पाठ फिरवून त्याच्यावरच तो कागद ठेवून त्याच्यावरच सही केली. हा, शिरोळमध्ये केली बापू, बऱ्याच ठिकाणी केली, मला आठवतच नाही, पण मी सांगतो 400 450 कोटी 2.5 वर्षात आपण दिले.
मला आठवत आहे, कोल्हापूरमध्येच शासन आपल्या दारी या कार्यक्रमात मी आलो होतो. एक मुस्लिम एक मुलगी उभी होती माझ्या समोर, एक छोटं बाळ तिच्या हातात होतं. मी म्हणालो, हिचं काहीतरी काम असेल. मी तिला विचारलं, काय काम आहे? बोले, इसका नाम दुआ है. हम बोलो, काय झालं? बोले, आपने मुख्यमंत्री सहायता निधि में से पैसे दिए करके इसकी जान बच गई और इसके लिए इसका नाम मैं दुआ रख दिया. पैसे कोणाचे आहेत? हे सर्वसामान्य लोकांचे सरकार पैसे सर्वसामान्य माणसाचा जीव वाचवण्यासाठीच मिळाले पाहिजे, ही भूमिका घेऊन मी काम करत होतो.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.